तुमच्यासोबत असे कधी झाले आहे का की एखादा पदार्थ खाल्ल्यावर लगेच उलटी किंवा मळमळल्यासारखे होणे, पोट फुगणे, तोंडावर सूज येणे, अंगावर रॅश येणे किंवा पोट दुखणे? अशा वेळी कदाचित तुम्हाला खाल्लेल्या पदार्थाची ॲलर्जी असू शकते. कोणता पर्टिक्युलर पदार्थ खाल्ल्यावर आपल्याला त्रास होतो हे शोधणे बऱ्याच वेळा अवघड जाते. तर यासाठी रक्ताची तपासणी आहे का? अर्थातच आहे. ॲलर्जी पॅनल टेस्टिंगद्वारे आपण पर्टिक्युलर Food Allergy हे शोधू शकतो. ॲलर्जी पॅनल टेस्टिंग ही रक्ताची चाचणी आहे. यामध्ये आपण vegetables, non veg, sea food, fruits, spices म्हणजे मसाले, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे डेअरी प्रॉडक्ट्स, लिग्युम्स, डाळींचे प्रकार, Dry Fruits यांची ॲलर्जी आहे का ते शोधून काढतो. याच्या व्यतिरिक्त drug allergy, dust allergy, weeds, trees, insect allergy याचे सुद्धा निदान करण्यात येते. 220पेक्षा अधिक ॲलर्जन ह्या ॲलर्जी पॅनल टेस्टिंगद्वारे आपण शोधून काढू शकतो. जेव्हा आपले शरीर एखाद्या ट्रिगर फॅक्टरला एक्सपोज होते, तेव्हा आपल्या शरीरात इम्युनोग्लोबुलिन ई अँटीबॉडी तयार होते आणि पर्टिक्युलर केमिकल्स तयार होऊन ॲलर्जी सिम्पटम्स दिसतात. ॲलर्जी पॅनल टेस्टिंग ही अत्यंत वाजवी दरात आपल्या नाशिक रोडच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला ॲलर्जीचा त्रास होत असेल त्यांनी नक्कीच संपर्क करावा आणि ही तपासणी करून घ्यावी. Thank you.